कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदीत बुडणाऱ्या दोन तरुणांचा एका महिलेनं जीव वाचवलाय. स्वतःचा जीव धोक्यात घालून ताराबाई नावाच्या एका महिलेनं साडीच्या आधारे नदीत बुडणाऱ्या दोन तरुणांना वाचवलं असून या महिलेचं सर्वत्र कौतुक होत आहे. सध्या दारणा धरण क्षेत्रात झालेल्या संततधार पावसामुळे धरणाचं पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे गोदावरी नदीपात्रात हळूहळू विसर्ग वाढवण्यात आला. गोदावरी नदी दुथडी भरून वाहतीये. परिणामी नदीच्या काठावर असलेल्या विद्युत मोटारी सुरक्षित काढण्यासाठी शेतकऱ्यांना आपला जीव धोक्यात घालावा लागतोय. कोपरगाव तालुक्यातील कारवाडी हंडेवाडी येथील रहिवासी असलेले तरुण शेतकरी संतोष तांगतोडे, प्रदीप तांगतोडे, अमोल तांगतोडे हे तिघ भावंड नदीतील सायपन आणि मोटारी काढण्यासाठी गोदावरी नदीपात्रात उतरले असता दुर्दैवानं पाणी वाढल्यानं तीनही तरुण पाण्याच्या प्रवाहात वाहत गेले. सुदैवानं जवळ शेळ्या चारण्यासाठी मंजूर येथील रहिवासी असलेल्या ताराबाई पवार आणि छबुराव पवार यांनी ही घटना पाहिली आणि ताराबाई पवार या महिलेनं तात्काळ कुठलाच विचार न करता तरुणांना वाचवण्यासाठी आपल्या अंगावरील साडीच्या आधारे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. याकरिता छबुराव पवार यांनी देखील मदत केली. ताराबाईंच्या प्रयत्नांना यश आलं. त्यातील दोघांना बाहेर काढलं. संतोष तांगतोडे मात्र नदी प्रवाहात वाहून गेल्यानं त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलंय. ताराबाई यांच्या धाडसाचं कौतुक सर्वत्र होत आहे. तर ताराबाई यांना शासनाकडून सन्मानित करण्यात यावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले यांनी आपली यंत्रणा कामाला लावली होती. तसेच ग्रामस्थ आणि कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन पथक तसेच जिगरबाज तरुणांनी अथक मेहनत घेतली. प्रतिनिधी Hafeez Shaikh, news today 24, Kopargaon, Ahmednagar.
नाव सांगा बरं तुमचं.
ताईबाई छबू पवार.
मावशी, इथं तीन मुलं नदीतून वाहत जात होते, ते सख्खे भाऊ होते. तर तुमचं कसं तुम्हाला म्हणजे तुम्हाला कळलं की तुम्ही त्यांना वाचवण्यासाठी पळत गेला, तुम्ही तिथं होते का तेव्हा?
आम्ही जेवण करीत होतो, मग ते ते आडा लागले बा, ते आमचं आम्हाला वाचवा बा. मग आम्ही जेवता जेवताना आम्ही पळत गेलो. मग आम्ही पळायला लागलो तर आमच्या हातात काहीच नव्हतं. आणि मग मी पळता पळता बा साडी सोडली आणि त्यांच्याकडे धाव घेतली, पण मला पुढं कळलं नाही का पाणी किती आहे, कमी आहे का जास्त आहे. मला काहीच त्यांच्यात का पाण्याचं कळेना. मी त्यांच्याकडेच पळत राहिले. माझे मालक पण पुढं पळायचे त्यांच्याकडं. मग मी साडी सोडून त्यांच्याकडे फेकली आणि त्यांना मग वर आणण्याचा प्रयत्न केला आम्ही त्यांना.
पाण्यातून आम्ही वाचवलं, पण मग एक ते मग आम्हाला एक वाचवता नाही आले, ते जास्त डायरेक्ट बुडून गेले बा खाली पाण्यामध्ये, आम्हाला दिसले नाही ते. मग ते जागेवर बुडून गेले. मग त्यांच्या पुढं आमचा ना विलाज झाला.
मावशी, तुम्ही एक महिला आहे, तुम्हाला कसं वाटलं की डायरेक्ट तुमची स्वतःची साडी सोडून त्यांना त्या दोघा भावांना वाचवलंय, तुम्हाला कसं वाटतंय?
बा मला असं वाटलं का माझे मुलं म्हणूनच मी बा असे मी उडी फेकली बा, मी माझे मुलं म्हणूनच मी मध्ये उडी फेकून दिली का मी माझं कर्तव्य आहे. मी आज म्हातारी बाई आहे, पण मग ते त्यांचं आयुष्य भरपूर जाणार आहे. मी त्यांना जरी वाचवण्याचा प्रयत्न केला तरी बा त्यांचं आयुष्य पुढं जाणार आहे.
कोपरगाव तालुक्यातील मंजुरी या गावामध्ये गोदावरी नदी पात्राच्या काठी टांगतोडे नामक या ठिकाणी सख्खे भाऊ, तीन सख्खे भाऊ हे आपली विद्युत मोटार या ठिकाणी वर काढण्यासाठी गेले होते. परंतु गोदावरी नदीची पातळीची पाण्याची पातळी या ठिकाणी लक्षात न आल्यामुळे एक 25 वर्षीय युवक या ठिकाणी वाहून जात असताना त्याचे सख्खे भाऊ त्याला काढण्यासाठी गेले होते आणि काढण्यासाठी गेल्यानंतर तेही या ठिकाणी पाण्यामध्ये बुडाले, वाहू लागले. परंतु त्या गोदावरी नदीच्या काठी असणारी एक आदिवासी समाजाची ताईबाई पवार, छबू पवार ही जी महिला आहे, या महिलेने आणि तिच्या नवऱ्याने बघितलं आणि कुठल्याही जीवाची पर्वा न करता, इज्जतीची आबरूची पर्वा न करता स्वतःच्या अंगावरची साडी काढली आणि त्या मुलांच्या दिशेने फेकली. त्या मुलांनी त्या साडीला धरलं आणि ही स्वतः नदीमध्ये उतरून त्या मुलांना काढलं तिने आणि त्यांचे जीव वाचवले. हा खरोखर एक कौतुकास्पद आहे आणि याची सर्वत्र या ठिकाणी चर्चा होत आहे. एक या ठिकाणी युवक जरी बुडून गेला, याची या ठिकाणी शोकांतिका आहे, शोकाकुल वातावरण पसरलं आहे. आम्हीही त्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहे, पण त्याबरोबर ते सर्वत्र कुटुंब बसता बसता या महिलेने वाचवलेलं आहे. अशा महिलेंचा गुणगौरव झाला पाहिजे म्हणून आम्ही येत्या काळामध्ये अशा महिलेला शबरी माता या ठिकाणी पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करणार आहोत.